इथे पाहू शकता, आज मी मंडईतनं खरेदी केलेली आहे आणि आपली नवरत्नासाठी खरेदी केलेली आहे, कारण आता घट पण आलेत आणि वेळ पण नाही आहे. तर हे एक मोठं कापड आहे दोन मीटरचं, चांगलीच मोठी चादर सारखं आहे. एक एक घेतलंय आपण. आणि सोबतच अजून ही एक रस्सी घेतलेली आहे. आपल्याला गॅलरीमध्ये थोडंसं वलन वगैरे म्हणजे असे दोऱ्या बांधायच्यात, तसं तर इथं खाली आहेतच आहे, पण म्हटलं थोडंसं उन्हाळ्याला आपल्या हे करण्यासाठी. मी काय काय खरेदी केली ते दाखवते तुम्हाला. इथे पाहू शकता, इथं ह्या दोन वडण्या घेतल्या ते साठ साठ रुपयाच्या. ह्या वडण्या तर खूप महाग आहेत, चांगल्या क्वालिटीच्या भारीतल्या डिझाईनच्या तर लय महाग आहे, पण मी ह्या घेतल्या का तर म्हटलं ह्याच वडणीला अस्तर वगैरे लावून आपल्याला ड्रेस शिवता येतील देवीला, म्हणजे देवीची जी साडी असती ती तयार करता येईल म्हणून ह्या दोन वडण्या घेतल्यात आपण. ते पाहू शकता. आणि इथं हे दोन ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. हे ब्लाऊज पीस कसे आहेत ते पाहू शकता, हे असे आहेत आणि ह्याला अस्तर वगैरे काही लावावं लागत नाही. तर हे दीडशे रुपयाचं एक मीटर, म्हणजे एक एक पीस दीडशे दीडशे रुपयाला. तर छान आहे, ह्याला अस्तरची वगैरे काय गरज नाही आहे. तर हे दोन ब्लाऊज पीस घेतलेत, कसे आहेत नक्की कमेंट करून सांगा. हे पाहू शकता, हा एक आहे, एक एक मीटर येते, ताग्यातनं फाडून घेतलेत आपण एकाच दुकानातनं म्हणजे. आणि अजून हे कापड आहे, हे लाल कापड आहे, प्लेन आहे, म्हणजे वेलबटचंच आहे. तर आपल्याला घटामध्ये जे मंदिरात हातरायला लागतं तर हे सव्वा मीटर आहे. आणि ह्या कापडांचे पण हे खूप मोठे मोठे असतात. तर हे सव्वा मीटर घेतलंय आपण आपल्यासाठी मंदिरात हातरण्यासाठी. आणि अजून इथं अजून एक मीटर आहे, हे हे पण तेच कापड आहे लाल, हे एक मीटर आहे. तर हे गावाला द्यायचंय, हे आईसाठी घेतलेलं आहे एक मीटरचं. हे पाहू शकता. अजून काय काय, हा अजून भाज्या घेतल्या तिथं, चार मेथीच्या गड्ड्या घेतल्यात, तीस रुपयाला एक गड्डी आहे, तर या शंभर रुपयाच्या चार गड्ड्या आहेत. आता आमच्या इथं मंगळवारी पित्र पण येतं त्यासाठी. आणि इथं पेरू घेतलेत, हे पाहू शकता, पन्नास रुपयाला अर्धा किलो पेरू, तर एक एक किलो घेतले आपण. आणि हे एक किलो हे घेतले, त्याला काय म्हणतात रे, संत्री नाही, पेर आहे, पेर, हा पेर एक किलो घेतलेत शंभर रुपयाचे.
संत्री नाही, पेर.
आणि हे डाळिंब आहेत, डाळिंब पण एक किलो घेतलेत. हे तर फोडायला पाहिजे नाही डाळिंब, इथं काहीतरी डागलले वाटतं. शंभर रुपयाचे चार, म्हणजे शंभर रुपये किलो होते. हे डाळिंब घेतले. आणि हे मका, मका जाम आवडतो आमच्या इथं सगळ्यांना. तर ही मक्याची दहा कणसं येतात, दहा कणसं शंभर रुपयाची घेतलेत आपण इथं. आणि हे आलंय, हे आलं पन्नास रुपयाचा अर्धा किलो. तर हे आपलं म ह्याची खरेदी झाली. आणि अजून कपडे घेतलेत आपण इथं, हे पाहू शकता. हे आहेत गावन, हे माझ्यासाठी गावन घेतलेत. सहा महिन्यातनं एकदा आपल्याला गावन घ्यायला जावं लागतंय, तर मी हे चार गावन घेतलेत. तिथं पाहू शकता हा एक कलर आहे असा, आणि यासोबत अजून एक अजून एक हा एक आहे ग्रीन कलर, आणि आता हा आहे रेड कलर. कसे आहेत कलर ते पण सांगा. हा आहे रेड आणि अजून एक आहे हा चॉकलेटी, चॉकलेटीच ना रे, हा आहे चॉकलेटी. आता ह्या अशा आपण चार गावन घेतलेत आणि सोबतच कपडे पण घेतलेले आहेत. तिथं पाहू शकता. इथं आहे हा शर्ट, हा शर्ट भावासाठी घेतलाय. त्याला मध्ये मी रक्षाबंधनच्या वेळेस एक पॅन्ट दिली ती गिफ्ट, तर त्या पॅन्टीवर तेव्हा मला शर्ट नाही भेटले त्या दुकानात चांगले, तर मी तेव्हा नव्हता घेतला. तर त्याला ही ही शर्ट त्या पॅन्टवरती द्यायचं आहे, कारण फक्त पॅन्टच दिली ती मी त्याला. आणि हे मुलासाठी घेतलेत हे दोन शर्ट, हे पाहू शकता, हे दोन शर्ट हे मुलासाठी. आणि हे मुलांनी स्वतःच घेतलेत, म्हणजे त्यांनी पैसे दिलेत मला ह्याचे शर्ट घेण्यासाठी, त्याला असे घ्यावे होते. आणि मस्त जाड आहेत. <laughs> तुझ्या पैशाने घेतले रे. हा एक कलर आहे, हे घेतले ह्याला. अजून ह्याच्यामध्ये अजून एक ड्रेस आहे, इथं पाहू शकता, इथं एक ड्रेस. आणि अजून एक या भावासाठी अजून एक ड्रेस घेतलाय मी दसऱ्यासाठी. गावाकडं दसऱ्याला आहे ना मंदिरात वगैरे जातात ना पाया पडायला शिलांगणाला वगैरे, तर ही एक पॅन्ट घेतली त्याला दसऱ्यासाठी परत. आणि ह्या पॅन्टीवरती हा व्हाईटवाला शर्ट घेतलाय, पाहू शकता मस्त आहे. हे मी त्याला दसऱ्यासाठी गिफ्ट घेतले आता दसऱ्याला घालण्यासाठी, व्हाईट शर्ट आणि पॅन्ट. आणि अगोदर मी दिलेली त्याला पॅन्ट रक्षाबंधनच्या वेळेस दिली ती, तर त्या पॅन्टवरती मी आता हा शर्ट घेतलाय त्याला, हा कलर घेतलाय शर्टचा. तर मी आता हे मंगळवारी जाणार आहेत मिस्टर परत गावाला, तर त्यावेळेस हे कपडे त्याला तिकडं द्यायचेत म्हणजे आपल्याला. आणि इथं आपण कांदे बटाटे इथं दहा किलो कांदे घेतलेत मोठे मोठे आणि पाच किलो बटाटे घेतले. ही खरेदी आपली आजची झाली. आणि काल आम्ही गावाला गेलतो, तर गावावरतून पण आम्ही बरीचशी खरेदी केलेली आहे, तूप वगैरे. तर तो पण ब्लॉग टाकायचा आहे. आता मला माहित नाही मी तो ब्लॉग आधी टाकते का हा ब्लॉग आधी टाकते.
तर आपला हा ब्लॉग झालेला आहे आणि सगळ्यांनी प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर शेअर पण करा.